shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. देवी आईचं आगमन आपल्या घरामध्ये झालेलं आहे. अशात नवरात्रीच्या निरनिराळ्या दिवशी वेगवेगळ्या दुर्गांच्या रूपांचं पूजन केलं जातं. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून ते नवमी तिथीपर्यंत शारदीय नवरात्रोत्सव साजरा केला जातो. पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावरती कलशाची स्थापना केली जाते आणि विधिवत आई दुर्गेचं पूजन केलं जातं. असं म्हटलं जातं की नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवी तिच्या भक्तांकरिता पृथ्वीवरती येते आणि त्यांच्या सर्व समस्या दूर करते. शिवाय शारदीय नवरात्रोत्सवादरम्यान काही विशेष उपाय केल्याने भक्तांची मनोकामना पूर्ण होते. जर तुम्ही देखील हे उपाय केले तर धनसंपत्तीमध्ये वाढ होऊ शकते, सोबतच घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंदाचं वातावरण निर्माण होतं. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये नवरात्रीच्या 9 दिवस संपण्याआधी हे एक फूल जर तुम्हाला कुठे दिसलं तर तुम्हाला अजिबात सोडायचं नाही. हे फूल तुम्ही घरात आणल्यानंतर तुमच्या ज्या आर्थिक समस्या असतील त्या दूर होतील, तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होईल आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, त्या फुलावरती आपल्याला कोणती सेवा करायची, नंतर त्या फुलाचं आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची पूजा करत असताना देवीला 9 दिवस 9 वेगवेगळे नैवेद्य आणि 9 प्रकारच्या फुलांच्या माळा अर्पण केल्या जातात. हे 9 दिवस हे अतिशय शुभ आणि या दिवशी केलेले उपाय हे अतिशय अचूक आणि शीघ्र फलदायी असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो तुम्हाला नवरात्रीचे 9 दिवस संपण्याआधीच करायचा आहे. कोणत्याही एका दिवशी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही केला तरीही चालेल, कारण प्रत्येक दिवस हा शुभ आणि प्रत्येक दिवस हा दुर्गा देवीला समर्पित आहे. आणि शारदीय नवरात्रीमध्ये देवी पृथ्वीवरती आलेली असते, आपल्या घरामध्ये ती जागृत असते, त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता टिकून राहावी, जी ही नकारात्मकता, वास्तुदोष किंवा आपल्याला असलेले दोष जे आहेत ते नाहीसे व्हावेत यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या, शारीरिक समस्या, मानसिक समस्या असतात. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. तुम्ही जोही पैसा घरामध्ये कमावून आणता तो फार काळ घरामध्ये टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो, बऱ्याचदा तो इच्छा नसतानाही खर्च करावा लागतो. शिवाय तुमच्या घरामध्ये शारीरिक व्याधी वाढलेल्या आहेत, जसं की घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो खर्च होतो. घरामध्ये सुख, शांती, समाधान नाही, मग याचा परिणाम तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडण, कलह होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. तुमच्या घरातील लहान मुलं किरकिर करतात, मोठी मुलं असतील तर ती हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत.
या ज्या काही समस्या आपल्या घरामध्ये आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. शिवाय भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग ती इच्छा तुमच्या घराविषयीची असेल आणि घर घेण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, त्यासाठी तुम्ही तेवढे कष्ट देखील घेत आहात, पण घर घेण्यासाठी म्हणा किंवा लग्नासाठीचे योग यावे असं म्हणतात. तुमच्याकडे पैसा असूनही जर घराविषयीचं स्वप्न किंवा इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर काही ना काहीतरी दोष तुमच्या घरामध्ये आहेत किंवा तुम्हाला असलेले दोष यासाठी कारणीभूत असू शकतात. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, इच्छा ती तुमच्या मुलाबाळांविषयी असेल, तुम्ही एखादं नवीन कार्य सुरू करणार असाल, त्यामध्ये तुम्हाला जर नेहमी अपयशच येत असेल तर ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावं. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी काही अडचणी येत असतील, नोकरीमध्ये बढती हवी असेल किंवा व्यवसायामध्ये सतत तुम्हाला तोटा सहन करावा लागत असेल तर व्यवसायामध्ये तुमची भरभराट व्हावी, नोकरीमध्ये प्रगतीचे मार्ग खुले व्हावेत. शिवाय तुमच्या मुलांविषयीच्या काही समस्या असतील ज्यामध्ये मुलं खूप अभ्यास करत आहेत तरी देखील त्यांना म्हणावं तसं यश मिळत नसेल तर त्या इच्छापूर्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आपल्या vastushasraमध्ये अशी काही झाडं आहेत, रोपं आहेत ज्यांच्यामध्ये दैवी शक्ती असल्याची मान्यता आहे आणि अशा झाडांची पानं असतील, फुलं असतील ती देवी देवतांना अर्पण केल्याने त्याचे विशेष लाभ आपल्याला होतात, कारण ती देवी देवतांना अतिशय प्रिय मानली जातात. यामध्येच जे एक महत्त्वाचं फूल जे देवी देवतांना अतिशय प्रिय आहे ते म्हणजे जास्वंदाचं फूल. vastushasraनुसार जास्वंदाचे फूल हे सकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि शिवाय हे लाल जास्वंदाचं फूल देवी लक्ष्मीला अर्पण केल्याने आपल्या आर्थिक समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. तसेच घरामध्ये या झाडाचे रोप लावल्याने घरामध्ये ग्रहदोष जे असतील ते नाहीसे होतात आणि घरामध्ये सकारात्मकता वाढते अशी देखील मान्यता आहे. म्हणूनच नवरात्रीचे 9 दिवस संपण्याआधी जास्वंदाचं हे एक फूल आपल्याला कुठे दिसलं तर ते आपल्याला अजिबात सोडायचं नाही. याचा उपाय आपल्याला देवीसमोर करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला कर्जातून बाहेर पडण्यासाठी, आपल्या आर्थिक समस्या नष्ट करण्यासाठी करायचा आहे. कारण बऱ्याचदा कष्ट करून मेहनत करूनही नशिबाची साथ मिळत नाही, म्हणून विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय आपल्याला त्याचं फळ मिळवून देतात. आणि त्यासाठीच तुम्हाला हे 5 जास्वंदाची फुलं घ्यायची आहेत आणि ती तुम्हाला जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तिथे देवीच्या मूर्तीला किंवा टाकासमोर ही अर्पण करायची आहेत. आता ही अर्पण केलेली फुलं थोड्या वेळानंतर आपल्याला उचलायची आहेत आणि जिथे आपण आपला पैसा, सोनं, नाणं वगैरे ठेवतो त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ही 5 जास्वंदाची फुलं ठेवून द्यायची आहेत. हा उपाय केल्याने आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, म्हणून हा विशेष उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर जर पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडण कलह होत असतील तर त्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी एक जास्वंदाचं फूल जे आहे ते तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे. पती पत्नी दोघांनी उशीच्या खाली हे जास्वंदाचं फूल ठेवल्याने त्यामध्ये जी सकारात्मक ऊर्जा आहे ती तुम्हाला लाभते आणि जेही दोष तुमच्यामध्ये आहेत ज्यामुळे तुमच्यामध्ये सतत वादविवाद भांडण होतात ते दूर होण्यासाठी मदत होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जे जास्वंदाचं फूल आहे ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे.
शिवाय तुमच्या नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, नोकरीमध्ये तुमची प्रगती होत नसेल, व्यवसायामध्ये तुमची भरभराट होत नसेल, सतत तुम्हाला तोटा सहन करावा लागत असेल तर त्यासाठी तुम्हाला एक लाल जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे, सोबतच थोडी साखर घ्यायची आहे आणि हे लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे आणि हा साखरेचा नैवेद्य देवीसमोर ठेवत तुम्हाला तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. अडचणीतून बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यामुळे तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये असलेल्या समस्या हळूहळू दूर होतील. त्याचबरोबरचा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो जर तुमच्या घरामध्ये खूप आजारपण वाढलेली असतील, घरामध्ये शांतता नसेल, घरामध्ये वादविवाद भांडण कलह होत असतील तर त्यासाठी तुम्हाला करायचं आहे घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, लक्ष्मी टिकून राहावी यासाठी तुम्हाला या नवरात्रीचे 9 दिवस संपण्याआधीच एक उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी तुम्हाला जास्वंदाचं एक छोटंसं रोप तुम्हाला तुमच्या घरामध्ये अवश्य लावायचं आहे. पण चुकीच्या दिशेला लावल्याने देखील त्याचे तुम्हाला लाभ होणार नाही. त्यामुळे नवरात्रीचे 9 दिवस संपण्याआधीच म्हणजे 11 ऑक्टोबरच्या आधीच तुम्हाला हे जास्वंदाचं रोप आणायचं आहे आणि ते तुमच्या घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला लावायचं आहे. छोटासा फ्लॅट असेल तर फ्लॅटच्या बाल्कनीमध्ये तुम्ही जी उत्तर दिशा आहे तिथे लावू शकता किंवा पूर्व दिशेला लावायचं आहे, कारण योग्य दिशा असेल तरच या फुलाचे तुम्हाला लाभ होतील. आणि ज्यांच्या घरामध्ये आधीपासूनच जास्वंदाचं रोप आहे त्यांनी हे फुलाचे उपाय नवरात्री दरम्यान अवश्य करावेत. यामुळे तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होते. ज्याही घरामध्ये समस्या आहेत, आजारपण आहेत, कर्जबाजारीपणा झालेला आहे किंवा नोकरी व्यवसायामध्ये भरभराट होत नाही, मुलांविषयीच्या समस्या आहेत त्या हळूहळू नष्ट होतील आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा उपाय नवरात्रीचे 9 दिवस संपण्याआधी तुम्हाला करायचा आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.